नमस्कार विद्यार्थी मित्रांनो माझं नाव सुहास भिसे स्वागत आहे तुमचं सर्वांचं परदा करंट अफेअर्स मराठी या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल युट्यूब चॅनलमध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वप्रथम आपण जर नवीन असताल पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर ता चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता ठीक आहे बिलकुल टाइमपास नका करू वही आणि पेन घेऊन लगेच बसा आजचा जो काही आपण महत्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या मी अजून एकदा सांगतो टाइमपास करू नका बघत बसू नका वही आणि पेन घेऊन लगेच बसा जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर ते दोन हजार तेवीस या संपूर्ण वर्षभरातील काही निवडक चालू घडामोडीचे प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत रिव्हिजन टाकणार आहोत तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा हे सर्व प्रश्न अत्यंत महत्वाचे प्रश्न आहेत जवळपास आपण या ठिकाणी पाच ते सहा वेगवेगळ्या वेग वेग व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही सिरीज कम्प्लीट करणार आहोत तर या सिरीज मधला पहिला व्हिडिओ आपण आज पाहणार आहोत पाहूया प्रश्न क्रमांक पहिला पंधरावी ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार तेवीस कोठे आयोजित करण्यात आलेली होती तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय दक्षिण आफ्रिका तर दक्षिण आफ्रिका या ठिकाणी पंधराव्या क्रमांकाची ब्रिक्स शिखर परिषद दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आली होती लगेच मी तुम्हाला पहिल्याच प्रश्नातून दोन प्रश्न विचारतो मला उत्तर द्या ब्रिक्सचं जे काही पहिली आवृत्ती झाली होती पहिलं संस्करण झालं होतं ते कोठे झालं होतं आणि कोठे आयोजित करण्यात आलं होतं आणि दुसरा प्रश्न ब्रिक्सचे जे काही परिषद झाल्या होत्या आत्तापर्यंत भारतामध्ये किती झाल्या आणि कधी झाल्या आणि अजून एक प्रश्न लिहून घ्या ब्रिक्सचे जे काही नवीन सदस्य देश किती या ठिकाणी ऍड झाले त्या देशांची नावे काय आहेत एवढे दोन तीन प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये छापून द्या हो या पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक दुसरा बेचाळीसावे युनेस्को जागतिक वारसा स्थळ कोणाला घोषित करण्यात आलेलं आहे योग्य उत्तर काय होयसाळ मंदिर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकेल की होयसाळ मंदिर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे तर कर्नाटक तेव्हा उत्तर अगदी योग्य असणार आहे तर कर्नाटक राज्यातील होयसाळ मंदिरे यांना या ठिकाणी बेचाळीसावे युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा सिम्बेक्स दोन हजार तेवीस हा सराव भारत आणि कोणत्या देशाने आयोजित केलेला सराव आहे तर लिहून घ्या भारत आणि सिंगापूर या दोन देशाच्या अंतर्गतचा हा सराव आहे ज्या सरावाचं नाव आहे सिम्बेक्स दोन हजार तेवीस जो आयोजित करण्यात आला होता चांगी नौदल तळ सिंगापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता ठीक आहे अशाच प्रकारचे सर्व प्रश्न असणार आहेत व्यवस्थितपणे पाहून लिहून घ्या पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चौथा स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार मध्ये कोणते शहर अव्वल स्थानी आलेलं आहे तर योग्य उत्तर काय तर इंदोर हे या ठिकाणी पहिल्या क्रमांकावरती आलेलं शहर आहे कोणत्या सर्वेक्षणमध्ये स्वच्छ वायू सर्वेक्षण दोन हजार तेवीस मध्ये पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पाचवा ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स दोन हजार तेवीस मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे तर योग्य उत्तर काय आपल्या पॅरा भारताचा या ठिकाणी चाळीसावा क्रमांक आहे तर चा या ठिकाणी याच इंडेक्समध्ये ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये एक नंबरला आहे स्वित्झर्लंड नावाचा देश आणि चाळीस नंबरला आहे आपला भारत देश पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सहावा जुन्या संसद भवनाचे नवीन नामांतरण या ठिकाणी काय करण्यात आलेलं आहे तर योग्य उत्तर काय संविधान सदन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सातवा भारताच्या एक्केचाळीसाव्या जागतिक वारसा स्थळाचे नाव काय आहे तर नाव काय आहे निकेतन आणि कोणत्या राज्यामध्ये आहे पश्चिम बंगाल राज्यामध्ये तर पश्चिम बंगाल या राज्यातील शांती निकेतनला पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक आठवा कोणते शहर भारतातील पहिले सौर शहर या ठिकाणी बनलेलं आहे तर उत्तर काय आहे सांची जे की मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत आहे ते भारतातील पहिले सौर शहर म्हणून उदयास आलेलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक नववा महिला आरक्षण विधेयक दोन हजार तेवीस मध्ये महिलांसाठी प्रस्तावित आरक्षण किती टक्के आहे तर किती टक्के आहे तर तेहतीस टक्के आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक दहावा रेल्वे बोर्डाच्या पहिल्या महिला अध्यक्षा म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे तर उत्तर लिहून घ्या जया वर्मा सिन्हा यांना या ठिकाणी रेल्वे बोर्डामध्ये पहिल्या महिला चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे तसेच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपली जी काही इयरबुक जानेवारी दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार संपूर्ण दोन हजार तेवीस या वर्षाची जी काही इयरबुक आहे ती ऑलरेडी लाँच झालेली आहे आतापर्यंत चार ते पाच या ठिकाणी इयरबुक ई बुक या ठिकाणी लॉन्च झालेले आहेत मी कधीच तुम्हाला या ठिकाणी बळजबरी केली नाही फोर्स केलं नाही की तुम्ही ई बुक इयरबुक परचेस करा या ठिकाणी फॉर द फर्स्ट टाइम मी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी विनंती करत आहे किंवा एक रिक्वेस्ट करत आहे की जेवढं तुम्हाला शक्य होईल जेवढं जास्त शक्य होईल तेवढ्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनीही इयरबुक परचेस करायचा या ठिकाणी प्रयत्न करा या इयरबुकची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे जेव्हा तुम्ही ही इयरबुक परचेस करता नव्याण्णव रुपयाला तेव्हा मला सुद्धा कुठेतरी थोडासा फायनान्शियल सपोर्ट मिळतो मला सुद्धा कुठेतरी थोडस आर्थिक मदत मिळते या नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला एकतर संपूर्ण बारा महिन्याचे प्रत्येकी महिन्याचे वन लाइनर दीडशे दीडशे प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत क्वेश्चन आणि आन्सर क्वेश्चन आणि आन्सर जेणेकरून जास्तीत जास्त प्रश्नांची प्रॅक्टिस होईल त्याच्यानंतर तीस अत्यंत अत्यंत महत्वाचे टॉपिक्स आहेत जसं की योजना पुरस्कार नियुक्त्या निर्देशांक नवीन संसद युद्ध सराव शिखर परिषद क्रीडा स्पर्धा वेगवेगळे वेग ऑपरेशन पुस्तक आणि लेखक दिवस आणि विषय खेळ आणि खेळाडू प्रथम घटना प्रथम महिला व्याघ्र प्रकल्प राष्ट्रीय उद्याने पुतळे जी आय टॅग वेग वेगवेगळे वेग देश सगळे राज्य या सर्वांबद्दल माहिती तुम्हाला भेटणार आहे याच इयरबुकच्या माध्यमातून या इयरबुकची किंमत फक्त आपण नव्याण्णव रुपये ठेवली आहे हे तुम्हाला नव्याण्णव रुपये कुठे सेंड करायचे आहेत तर शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला फोनपे किंवा पेटीएम करायचं आहे सुहास भिसे असं नाव येईल किंवा डायरेक्टली तुम्ही स्कॅन करून या ठिकाणी याच मोबाईलला व्हॉट्सअपला सेंड करायचं आहे तुम्हाला या ठिकाणी पीडीएफ प्रोवाईड केली जाईल पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अकरावा एकोणसत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला तर रॉकेट ट्री नावाचा चित्रपट आहे ज्या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत आर माधवन यांचा चित्रपट रॉकेटरीला या ठिकाणी एकोणसत्तर राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट पुरस्कार सन्मान मिळालेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बारावा टाइम मॅगझिनचे दोन हजार तेवीसच्या जगातील सर्वोत्कृष्ट कंपन्यांच्या यादीमध्ये अव्वल स्थानी कोणती कंपनी आहे तर टाइम मॅगझिनच्या दोन हजार तेवीसच्या जगातील सर्वोत्कृष्ट कंपन्यांमध्ये एक नंबरला आहे मायक्रोसॉफ्ट आणि चौसष्ट नंबरला आहे भारतातील एक कंपनी इन्फोसिस नावाची पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तेरावा टाटा स्टील इंडिया बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार तेवीस महिला विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे तर उत्तर काय असणार आहे दिव्या देशमुख पुढचा प्रश्न चौदा नंबरचा ग्रीसचा सर्वोच्च नागरी पुरस्कार ग्रँड क्रॉस ऑफ द ऑर्डर ऑफ ऑनरने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आला आहे ग्रीकचे जे काही राष्ट्रपती आहेत त्यांचं नाव काय आहे कॅटरीना एन साकेला रॉपौलो असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंधरावा कोणता देश ग्लोबल ए आय समिटचे आयोजन करणार आहे तर आपला प्यारा भारत देश या ठिकाणी ग्लोबल ए आय समिटचं आयोजन करणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सोळावा भारताच्या पहिल्या सौर मोहिमेचे नाव काय असणार आहे तर आदित्य एल्वन हे भारताच्या पहिल्या सौर मोहिमेचे नाव आहे आणि या सौर मोहिमेमध्ये जे रॉकेट यूज करण्यात आलं त्या रॉकेटचं नाव काय आहे पी एस एल व्ही सी फिफ्टी सेवन असं त्या रॉकेटचं नाव आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सतरावा मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस चा किताब कोणी जिंकलेला आहे तर उत्तर काय असणार आहे प्रियान सैन ज्या की राजस्थान राज्याला बिल बिलॉंग करतात त्यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मिस अर्थ इंडिया दोन हजार तेवीस चा किताब जिंकलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक जगातील पहिली इथेनॉल रन टोयोटा इनोवा कार कोणी लाँच केली आहे तर या ठिकाणी नितीन गडकरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणीसावा भारतातील पहिला गोरिल्ला ग्लास फॅक्टरी कोणत्या राज्यामध्ये स्थापन होणार आहे तर तेलंगणा राज्याच्या अंतर्गत स्थापन होणार आहे पुढचा प्रश्न विसाव्या नंबरचा भारताच्या पहिल्या आय पॉवर्ड अँटीड्रोन सिस्टमचं नाव हो काय आहे अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे स्टार मार्क करून लिहून घेऊ शकता तर इंद्रजाल असं भारताच्या पहिल्या आय पॉवर्ड अँटीड्रोन सिस्टमचं काय आहे तर नाव आहे हो पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकविसावा आधार लिंक जन्म नोंदणी सुरू करणारे ईशान्येकडील पहिलं राज्य कोणतं आहे तर नागालँड हे राज्य या ठिकाणी आधार लिंक जन्मणी नोंदणी सुरू करणारे पहिले ईशान्येकडील राज्य बनलेलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बावीसावा पाकिस्तान मधील भारतीय मिशनचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत त्यांचं ते नाव आहे गीतिका श्रीवास्तव असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न आशियातील सर्वात मोठा जिल्हा शीतकरण प्रकल्प कोणत्या शहरामध्ये होणार आहे है। तर हैदराबाद मध्ये होणार आहे पुढचा प्रश्न त्रेचाळीसाव्या आशियान शिखर दोन हजार तेवीस चे आयोजन कोणत्या देशाने केलेलं आहे तर इंडोनेशिया देशाने या ठिकाणी ऑर्गनाईज केलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक मिस इंटरनॅशनल इंडिया किताब कोणी जिंकलेला आहे तर प्रवीणा अंजना असं त्यांचं नाव आहे राजस्थान राज्याला बिलॉंग करतात त्यांनी या ठिकाणी मिस इंटरनॅशनल इंडिया दोन हजार तेवीसचा किताब पटकवलेला आहे पुढचा प्रश्न सव्वीसावा कोणता जी ट्वेंटीचा एकविसावा स्थायी सदस्य देश बनलेला आहे तर उत्तर काय असणार योग्य आफ्रिकन युनियन हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जी ट्वेंटीमध्ये नवीन समावेश झालेला देश आहे किंवा कंट्री आहे एकविसाव्या क्रमांकाचा एकविसाव्या क्रमांकाचा स्थायी सदस्य देश बनला आहे आफ्रिकन युनियन पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तावीसावा अठराव्या जी ट्वेंटी ज्याला आता जी ट्वेंटी वन या नावाने ओळखलं जाणार आहे तर अठराव्या जी ट्वेंटी शिखर परिषदेचे दोन हजार तेवीस मध्ये कोणत्या देशामध्ये आयोजन करण्यात आलं होतं तर भारतामध्ये आयोजन करण्यात आलं होतं अठरावं जे काही समिट झालं ते भारतामध्ये झालं आणि सतरावं जे काय समिट झालं ते इंडोनेशिया या देशाच्या अंतर्गत संपन्न झालेलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक नवी दिल्लीतील यशोभूमी कन्व्हेक्शन सेंटरचे उद्घाटन कोणी केलेलं आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे तर नवी दिल्लीतील यशोभूमी कन्व्हेक्शन सेंटरचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न एकोणतीस नंबरचा कोणत्या राज्याने पाचव्या राष्ट्रीय व्हीलचेअर रग्बी चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावलेलं आहे तर आपल्या महाराष्ट्र राज्याने पाचव्या राष्ट्रीय व्हीलचेअर रगबी चॅम्पियनशिपचं चे विजेतेपद पटकावलेलं आहे पुढचा प्रश्न तीस नंबरचा भारत ड्रोन शक्ती दोन हजार तेवीसचे चे यजमानपद कोणते शहर असणार आहे तर गाझियाबाद असं त्या शहराचं नाव आहे ठीक आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीसावा जी ट्वेंटी ॲट दोन हजार तेवीस द मॅप टू इंडियन प्रेसिडेन्सी नावाचं एक पुस्तक आहे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत तर उत्तर काय असणार आहे व्ही श्रीनिवासन यांनी या पुस्तकाचं लेखन केलं आहे पुस्तकाचं नाव मी परतदा वाचतो कारण की महत्वाचं पुस्तक आहे जी ट्वेंटी ऍट ट्वेंटी ट्वेंटी थ्री द मॅप टू इंडियन प्रेसिडेन्सी पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बत्तीस आवा कोणत्या देशाने सॅफ अंडर सिक्स्टीनचं चॅम्पियनशिप चा या ठिकाणी जिंकलेलं आहे तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे आपला भारत देश पुढचा प्रश्न तेत्तीस नंबरचा क्रिप्टो अॅडप्शन इंडेक्स दोन हजार तेवीस मध्ये भारताचा रँक किती आहे तर आपल्या भारताचा या ठिकाणी पहिला क्रमांक आहे आणि भारत देश आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चौतीसावा ब्राईट स्टार तेवीस हा सराव कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला होता तर इजिप्त या देशाच्या अंतर्गत ब्राईट स्टार तेवीस हा सराव आयोजित करण्यात आलेला होता पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पस्तीसावा कोणता देश दोन हजार चोवीस आयसीसी पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक आयोजित करणार आहे तर योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया आणि वेस्ट इंडिज हे दोन देश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये आय सी सी पुरुष टी ट्वेंटी विश्वचषकाचं आयोजन करणार आहेत पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक छत्तीसावा भारतातील पहिला भूमिगत ट्रान्सफॉर्मर कोणत्या शहरामध्ये बसवण्यात आलेला आहे तर योग्य उत्तर काय बेंगलोर कर्नाटकमध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतातील पहिल्या भूमिगत ट्रान्सफॉर्मेशनचं या ठिकाणी इन्स्टॉलेशन करण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सदोतीसावा या ठिकाणी थोडंसं फास्ट होत असेल तर मी स्पीड थोडीशी स्लो करतो पहा लिहून घ्या व्यवस्थितपणे उधमपूर नावाचं रेल्वे स्टेशन आहे जम्मू काश्मीरमध्ये त्याचं नवीन नाव काय ठेवण्यात आलेलं आहे लिहून घ्या मग शहीद तुषार महाजन रेल्वे स्टेशन असं ठेवण्यात आलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक असं त्या या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो गगनयान मिशनसाठी महिला रोबोटचं नाव ठेवण्यात आलेलं आहे व्योम मित्र असं नाव ठेवण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणचाळीसावा प्रवाशांचा अनुभव वाढवण्यासाठी सुखद करण्यासाठी अभिनंदन प्रकल्प कोणी सुरू केलेला आहे तर एअर इंडियाने सुरू केलेला हा प्रकल्प आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक चाळीस आवा कोणत्या योजनेला ई गव्हर्नन्स दोन हजार तेवीस साठी राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे तो स्वामित्व तो नावाची जी काही योजना होती जी की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लॉन्च केलेली होती स्वामित्व योजना या योजनेला ई गव्हर्नन्स दोन हजार तेवीस साठीचा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे आणि ही योजना चोवीस एप्रिल दोन हजार ला लॉन्च करण्यात आलेली होती पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एक्केचाळीसावा कोणत्या राज्याचे जय जय, जय महाराष्ट्र माझा हे गाणे या ठिकाणी राज्यगीत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी हे घोषित केलं आहे जय जय महाराष्ट्र माझा हे आपलं राज्याचं राज्यगीत म्हणून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बेचाळीसावा वरुणा दोन हजार तेवीस हा जो काही सराव आहे तो भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे तर भारत आणि फ्रान्स या दोन देशाच्या अंतर्गत असलेला हा सराव असले पुष्णा, पुष्णा आहे वरुणा सराव असं या सरावाचं नाव आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक त्रेचाळीसावा स्टार मार्क करून ठेवा दोन हजार तेवीस हे वर्ष जगभरामध्ये कशाचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून पाळले आहे तर उत्तर काय असणार आहे बाजरी वर्ष मिलेट्स इयर म्हणून या ठिकाणी आपण साजरा केला आहे दोन हजार तेवीस हे वर्ष पुढचा प्रश्न चव्वेचाळीस नंबरचा भारत आपला पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये उभारणार आहे तर योग्य उत्तर काय पुणे महाराष्ट्र या ठिकाणी भारत आपला पहिला वेस्ट टू हायड्रोजन प्रकल्प उभारणार आहे बरोबर पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंचेचाळीसावा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी टिंबटिंब यासाठी पीएम विश्वकर्मा योजना सुरू केली आहे तर जे काही आपले विद्यार्थी मित्रांनो कारागीर असतात त्यांच्यासाठी नरेंद्र मोदींनी पीएम विश्वकर्मा योजना सुरू केलेली आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक वा निलगिरी तहर हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत नीलगिरी तहर हा प्रकल्प सुरू केलेला आहे काही नवीन विद्यार्थ्यांना वाटत असेल की सर फक्त क्वेश्चन आणि आन्सर वाचत आहेत क्वेश्चन आणि आन्सर वाचत आहेत काळजीपूर्वक आहे का विद्यार्थी मित्रांनो जो आपला सकाळचा सहा वाजताचा क्लास होतो त्याच्यामध्ये आपण इन डिटेल या सर्व प्रश्नांची चर्चा ऑलरेडी वर्षभर केलेली आहे सीरीज ही जी काही सिरीज असणार आहे ती फक्त प्रॅक्टिसच्या माध्यमातून तुम्हाला घ्यायची आहे जास्तीत जास्त रिव्हिजन तुम्हाला या सिरीजच्या माध्यमातून मारायचं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसावा भारतातील पहिल्या सौर रूफ सायकलिंग ट्रॅकचे उद्घाटन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलेला आहे है? तर हैदराबाद मध्ये करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न विरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे तर एमपी मध्ये स्थित आहे या व्याघ्र प्रकल्पाचं नाव काय विरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प ठीक आहे मी तुम्हाला या ठिकाणी दोन प्रश्न विचारतो या प्रश्नाचे उत्तर कोण कोण देतात मी चेक करतो जेणेकरून मला लक्षात येईल कुठला विद्यार्थी विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आहेत पहा व्याघ्र प्रकल्पाबद्दल बोलण्यात आलं भारतामध्ये टोटल टायगर रिझर्व एकूण व्याघ्र प्रकल्प भारतामध्ये किती आहेत सर्वात जास्त व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहेत महाराष्ट्रामध्ये एकूण व्याघ्र प्रकल्प किती आहेत आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे काही एकूण वाघांची संख्या आहे ती किती आहे आणि भारतामध्ये किती आहे आणि सगळ्यात जास्त कोणत्या राज्यात आहे या छोट्याशा या ठिकाणी स्टॅटिक करंट अफेअर्सचे प्रश्न आहेत जे की एक्झाम मध्ये परत परत विचारले जातात या दोन चार प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहेत अजून एक शेवटी प्रश्न अजून विचारणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणपन्नासावा जागतिक कौशल्य शिखर परिषदेची चौदावी आवृत्ती कोणत्या शहरामध्ये झालेली आहे तर नवी दिल्ली या ठिकाणी झालेली आहे पुढचा प्रश्न कोणते शहर भारतातील पहिले वेटलँड सिटी बनणार आहे तर उदयपूर योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न हमून चक्रीवादळ कोणत्या देशाने दिलेले नाव आहे तर इराण या देशाने दिलेले हे नाव आहे हमून सायक्लॉन असं या सायक्लॉनचं सा नाव आहे जे की इराणनं दिलेलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक बावन्नवा दोन हजार तेवीस सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकलेलं आहे तर पंजाबने या ठिकाणी जिंकलेला आहे पुढचा प्रश्न साहित्यामध्ये दोन हजार तेवीसचा नोबेल पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तर जॉन फॉसे यांना मिळालेला आहे पुढचा प्रश्न दोन हजार तेवीसचा नोबेल शांतता पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तर नरगेस मोहम्मदी यांना या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या नोबेल शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक पंचावन्न नंबरचा एकाहत्तराव्या मिस वर्ल्ड दोन हजार तेवीस चे आयोजन कोणता देश करणार आहे तर आपला भारत देश या ठिकाणी करणार आहे एकाहत्तराव्या क्रमांकाच्या मिस वर्ल्ड दोन हजार तेवीसचं आवृत्तीचं आयोजन या ठिकाणी करणार आहे पुढचा प्रश्न लुपेक्स ही जी काही चंद्र मोहीम आहे मून मिशन आहे किंवा चंद्रयान चार आहे ते लॉन्च कोणाद्वारे होणार आहे तर इस्रो आणि जाक्सा या दोघांच्या माध्यमातून लुपेक्स चंद्र मोहीम लॉन्च करण्याची योजना आखण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न युद्धाभ्यास दोन हजार हा सराव कोणत्या देशादरम्यान आयोजित केलेला आहे तर भारत आणि अमेरिका या दोन देशाच्या अंतर्गत युद्धाभ्यास दोन हजार तेवीस हा सराव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न नंबरचा भारताची अत्याधुनिक युद्धनौका महेंद्रगिरी कोठे लॉन्च करण्यात आलेली आहे तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे पुढचा प्रश्न एकोणसाठ नंबरचा रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे तर तीन व्यक्तींना मिळालेला आहे पहिली व्यक्ती आहेत अलेक्सी एकिमो दुसरे व्यक्ती आहेत लुई ई ब्रूस आणि तिसरे व्यक्ती आहेत मॉंगी गॅब्रियल बावेंडी पुढचा प्रश्न साठ नंबरचा शरीर विज्ञान किंवा औषध नोबेल पारितोषिक दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे तर या ठिकाणी दोन व्यक्तींना मिळालेला आहे पहिली व्यक्ती आहेत कॅटालिन कारिको आणि दुसरी व्यक्ती आहे ड्रू वेस्मन असं त्यांचं नाव आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एकसष्ट नंबरचा दोन हजार तेवीसचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार कोणाला मिळालेला आहे तर क्लाडिया गोल्डिन असं त्यांचं नाव आहे काय नाव आहे क्लाडिया गोल्डिन असं त्यांचं नाव आहे अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने प्लस मॉडेल दर्जा प्राप्त या ठिकाणी केलेला आहे जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ज्या केंद्रशासित प्रदेशाने हंड्रेड पर्सेंट ओडीएफ प्लस मॉडेल दर्जा या ठिकाणी प्राप्त केलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक वा कोणत्या राज्य सरकारने न्यायिक सेवांमध्ये ईडब्ल्यू एस साठी दहा टक्के आरक्षण जाहीर केलेलं आहे तर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न कोणते राज्य ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे चौथे राज्य बनलेलं आहे तर त्रिपुरा हे राज्य चौथे राज्य बनले आहे ज्या ठिकाणी पहिलं राज्य आहे उत्तराखंड दुसरं राज्य आहे उत्तर प्रदेश आणि तिसरं राज्य आहे अरुणाचल प्रदेश पुढचा प्रश्न पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या शहरामध्ये दिव्यांग जणांसाठी भारतातील पहिल्या उच्च तंत्रज्ञान क्रीडा प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन केलेले आहे तर ग्वाल्हेर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दिव्यांग खेळांसाठी अटल बिहारी प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न कोणत्या देशाने वर्ल्ड हेल्थ समिट दोन हजार तेवीस आयोजित केलेलं होतं तर जर्मनी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सदुसष्टावा कोणत्या देशाने नूर तीन हा जो काही इमेजिंग उपग्रह आहे तो कक्षेमध्ये प्रक्षेपित केलेला आहे तर इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अडुसष्टावा दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या शहरामध्ये ई प्रिक्सची दुसरी आवृत्ती आयोजित केली जाणार आहे तर हैदराबाद हे या योग प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक प्रतिष्ठित साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार तेवीसने कोणाला गौरवण्यात आलेला आहे तर योग्य उत्तर काय असणार आहे प्रिया ए यस यांना या ठिकाणी प्रतिष्ठित साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तरावा सर्वात मोठा हवाई सराव कोणत्या देशामध्ये होणार आहे तर भारतामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न कोणते राज्य भारतातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे सर्वोच्च निर्यातदार राज्य बनलेलं आहे तर तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न भारताबाहेर आय आय टी दिल्लीचे पहिले कॅम्पस कोणत्या शहरामध्ये स्थापन केले जाणार आहे तर उत्तर काय असणार आहे अबुधाबी या ठिकाणी आय आय टी दिल्लीचे पहिले कॅम्पस या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक त्र्याहत्तरावा कोणत्या देशाने जगातील पहिले मिथेनॉल इंधन असलेले अंतराळ रॉकेट प्रक्षेपित केलेले आहेत साधी गोष्ट आणि कोण करतं अशा प्रकारचं तर चीन आणि ते प्रक्षेपित करताना वापरण्यात आलेल्या रॉकेटचं नाव काय आहे तर झुक दोन असं त्या रॉकेटचं नाव आहे पुढचा प्रश्न उत्तर वाहिनी ओलांडणारी सर्वात तरुण व्यक्ती कोण ठरली आहे तर अंशुमन जिंगरान असं त्यांचं नाव आहे काय नाव आहे अंशुमन जिंगरान असं त्यांचं नाव आहे उत्तर वाहिनी ओलांडणारी सर्वात तरुण व्यक्ती ती या ठिकाणी ठरलेली आहे पुढचा प्रश्न कोणत्या राज्य सरकारने ग्रामीण आवास न्याय योजना सुरू केलेली आहे तर उत्तर काय असणार आहे छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे ज्या राज्य सरकारने ग्रामीण आवास न्याय योजना सुरू केलेली आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक शहात्तरावा कोणत्या देशाने आशियातील पहिली हायड्रोजन वरती चालणारी पॅसेंजर ट्रेन सुरू केलेली आहे तर योग्य उत्तर काय असणार आहे पर्याय क्रमांक माफ करा या ठिकाणी पर्याय क्रमांक नाहीत दरोजची सवय लागली आहे काही हरकत नाही तर योग्य उत्तर काय आहे चीन तर चीन देशाने आशियातील पहिली हायड्रोजनवरती चालणारी पॅसेंजर ट्रेन या ठिकाणी लॉन्च केलेली आहे पुढचा प्रश्न कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री खेत सुरक्षा योजना सुरू केली आहे तर युपी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अष्ट्याहत्तर भारतातील पहिली हायड्रोजन वरती चालणारी ट्रेन कोणत्या राज्यामध्ये आहे तर हरियाणा राज्याच्या अंतर्गत धावणार आहे पुढचा प्रश्न एकोणऐंशी नंबरचा कोणता देश चा ए, एसी ओचा पूर्ण सदस्य या ठिकाणी बनलेला आहे झालेला आहे तर उत्तर काय इराण हा देश या ठिकाणी एससीओ चा या ठिकाणी पूर्ण सदस्य झालेला आहे पुढचा प्रश्न कोणत्या देशाने एफआयएच हॉकी हो प्रो लीग दोन हजार तेवीसचं शीर्षक जिंकलेला आहे तर नेदरलँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न भारताच्या पहिल्या प्रादेशिक एआय न्यूज अँकरचं नाव काय आहे तर लिसा असं त्या प्रादेशिक एआय न्यूज अँकरचं नाव आहे जे की ओडिसा टीव्हीवरती या ठिकाणी काय करते न्यूज सादर करते प्रेझेंट करते पुढचा प्रश्न दोन हजार तेवीस मध्ये जगातील सर्वात शक्तिशाली सैन्याचा किताब कोणत्या देशाकडे आहे तर स्वाभाविक आहे अमेरिका अव्वलस्थानी आहे पुढचा प्रश्न राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया निर्मूलन मोहीम कोणी सुरू केलेलं आहे तर नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया निर्मूलन मोहीम सुरू केलेली आहे पुढचा प्रश्न निर्यात तयारी निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये कोणते राज्य अव्वल आहे तमिळनाडू हे राज्य या ठिकाणी निर्यात तयारी निर्देशांक दोन हजार बावीस मध्ये अव्वलस्थानी आहे पुढचा प्रश्न अमृत भारत स्टेशन योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेला आहे तर रेल्वे मंत्रालयाने पुढचा प्रश्न दोन हजार दो तेवीस नाटो शिखर परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आलं तर लिथू आणि दोन हजार तेवीस नाटो शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे पुढचा प्रश्न दोन हजार तेवीस दुलीप ट्रॉफीचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे तर दक्षिण विभागाने जिंकलेलं आहे म्हणजे साऊथ झोनने पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी दोन हजार तेवीस फिफा महिला विश्वचषक कोणत्या देशाने जिंकला आहे तर स्पेनने पुढचा प्रश्न कोणत्या देशाने आपली देशाअंतर्गत बांधलेली पाणबुडी हायकूनचे अनावरण केलेले आहे तर तैवान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भारताबाहेरील सर्वात मोठ्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या देशाच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे तर अमेरिका युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव भारताने कोणत्या देशासोबत संप्रीती नावाचा सराव केलेला आहे तर बांगलादेश या देशासोबत संप्रती जसेच तसेच या ठिकाणी काय म्हणतील बोंगोसागर अशा प्रकारचे सराव केलेले आहेत पुढचा प्रश्न नोकियाने कोणत्या शहरामध्ये पहिली सिक्स जी लॅब सुविधा सुरू केलेली आहे तर बेंगलोर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न कामगारांसाठी किमान वेतन सुनिश्चित करण्यासाठी पावले उचलणारे कोणते राज्य पहिले ठरलं तर झारखंड राज्य या ठिकाणी पहिलं ठरलेलं आहे पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक फेमिना मिस इंडिया किताब कोणी जिंकलेला आहे तर राजस्थानच्या नंदिनी गुप्ता हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पुढचा प्रश्न ग्रीस देशाचा ग्रँड क्रॉस ऑफ द ऑर्डर ऑफ ऑनर कोणाला देण्यात आला आहे तर नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न सांख्यिकेमधील आंतरराष्ट्रीय पारितोषिक दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे तर उत्तर काय असणार आहे सी आर राव सी राधाकृष्ण राव यांना देण्यात आलेला आहे पुढचा प्रश्न दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला देण्यात आला तर आशा भोसले यांना पुढचा प्रश्न सत्तावन्न क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे तर दामोदर मौजो यांना पुढचा प्रश्न लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार तेवीस मध्ये भारताचे स्थान किती आहे तर एकशे एकोणचाळीस देशामध्ये भारताचं स्थान आहे आणि अव्वल आहे तर अव्वल आहे एक नंबरला या ठिकाणी सिंगापूर ठीक आहे अशा प्रकारे शेवटचा प्रश्न प्रश्न क्रमांक जागतिक निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये भारताचे स्थान किती आहे तर एकशे एकसष्ट स्थान आहे एकशे ऐंशी देशांच्या अंतर्गत ज्याच्यामध्ये अव्वल आहे कोणता देश नॉर्वे देश तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण काय पाहिलं जे काय आपण सिरीज या ठिकाणी सुरू केले दोन हजार तेवीस या संपूर्ण वर्षातील चालू घडामोडीच्या प्रश्नांची सिरीज त्याच्यातील हा भाग पहिला संपलेला आहे व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा जवळच्या मैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुपमध्ये हा व्हिडिओ हे चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा शेवटी जाताना अजून एकदा बोलेल नवीन असताल चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा के सबस्क्राईब करायला विसरला असेल तर चॅनलला जाता जाता नक्की सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका ठीक आहे व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद